नमस्कार. आजपासून सुरू होणाऱ्या गणेशोत्सवाची तुमका सगळ्यांका मनापासून खूप खूप शुभेच्छा. ही गणेश चतुर्थी तुमका सुखाची, आनंदाची, समाधानाची आणि सगळ्यात महत्त्वाची म्हणजे निरोगी जावो. आता पण की नाही असा शूटिंग करणं शक्य होत नव्हता, पण कसा तरी ओढून ताणून मी आता हयसर बसलंय कॅमेरो घेऊन. म्हटलं आज तुमका सगळ्यांका शुभेच्छा द्यायची आणि आज व्हिडिओ टाकायचो म्हणजे टाकायचो. मागच्या दोन ते तीन दिवसांचा मी थोडाफार जेवढा माका शक्य होता तेवढा मी शूट घेतलंय. एक मिनिट, सॉरी, तुमका आवाज माझो व्यवस्थित येत नसत कदाचित, कारण बाहेर पाऊस पडता भरपूर, त्याच्यामुळे मी जरा मोठ्यानंही बोलतोय, पण बाहेर पाऊस पडत असल्यामुळे तो आवाज सगळं आपल्या व्हिडिओमध्ये येता. तर ह्यो व्हिडिओ मी आज संध्याकाळी टाकतलंय. आणि मागच्या दोन ते तीन दिवसाचं जे काय ज्या काय आमच्या आम्ही गडगो वगैरे बांधलो त्या वगैरे सगळा शूटिंग जा असा ता ता मी तुमका आज मी दाखवतलंय, म्हणजे आज संध्याकाळी तो व्हिडिओ मी तुमका टाकतलंय. तर म्हटलं आज आपण व्हिडिओ तयार करायचो म्हणजे करायचो. आज सगळ्यांका माझ्या फॉलोअर्सना आणि माझ्या सबस्क्रायबरना, माझ्या जे कोण लाईक करतात आणि जे कोण व्ह्युअर्स असतात त्या सगळ्यांका म्हटलं शुभेच्छा द्यायचे म्हणजे द्यायचे, काहीही हो. तर आता सा सकाळचे साडे अकरा वाजलेले असत आणि जेवणाचो अजिबात पत्तो नाही असा. म्हटलं काहीतरी गोडधोड करू हवे आज गणेश चतुर्थी म्हणून. तर मी काय आज माझ्या दोन्ही घरी जाऊक नाही असे, म्हणजे माझा जा माहेर असा तर अगदी इकडे पाच ते दहा मिनिटाच्या अंतरावरती असा, पण घरात माझे दोन पेशंट असत, त्यांका मी ठेवून जाऊ शकत नाही. संतोष माझे मिस्टर आमरड म्हणजे माझ्या सासरी तिकडे गेलेले असत गणेश गणपती बाप्पांच्या, म्हणजे कालच गेले आहेत ते गणपती बाप्पांसाठी, आणि तिकडे ते डेकोरेशन वगैरे करतात. मध्येच शक्य झाला की लगेच जाऊन नमस्कार करून येऊ खया आमच्या दोन्ही गणपतींका. म्हणजे ह्या घरात आमच्या गणपती नसतात, तर दुसऱ्या अगदी इकडे पाच ते दहा मिनिटाच्या अंतरावरतीच माझा माहेरचा मूळ घर असा आणि त्या ठिकाणी गणपती बाप्पा असतात. तर तिकडचे गणपती माहिती नाही नेमके किती दिवस आता ठेवचो आहे यावर्षी तो, नाहीतर दरवर्षी आमच्याकडे अकरा दिवसाचो गणपती असता. माझ्या माहेरचा बोलतोय मी. तर यावर्षी हल्लीच माझी एक काकी वारली, ते त्याच्यामुळे आता जर काय असे प्रॉब्लेम झाले ना तर आम्ही दीड दिवस गणपती ठेवतो माझ्या माहेरी. तर आता काय नेमक्या ठरला यावर्षी तर माझाही काय विषय झालेलो नाही, काय चर्चा झालेली नाही कोणाशी. तर तो गणपती किती दिवस असा काय माहिती नाही, नाहीतर एरवी अकरा दिवस असता. आणि आमचो आमरडचो गणपती जो असा तो गौरी गणपती, म्हणजे यावर्षी सात दिवसाचो गणपती आमचो येतलो असा. नाहीतर समजा गौरी आमची जर पाचव्या दिवशी विसर्जन केलं होतं आम्ही, पाचव्या दिवशीच गणपती पोचवतो असं आमचं. अकरा दिवस वगैरे कधी नाही माझ्या बघण्यात तरी. आणि सगळी बाहेरून आम्ही एकत्र येतो आणि शक्य होत नाही तेवढा राहणं, कारण सगळी नोकरी व्यवसायाच्या निमित्तानं सगळी बाहेर राहतात आणि तेवढा सगळा मॅनेज करणं. आमचा गाव जो असा तसो आतमध्ये असा, त्याच्यामुळे आमचो सात दिवसाचोच गणपती असता. परत एकदा मनापासून सगळ्यांका तुमका गणेश चतुर्थीचे खूप खूप शुभेच्छा.
आज सोमवार असा आणि मी करतय आंबोळे. आता आम्ही मालवणी भाषेत ना, म्हणजे आमच्या कणकवली साईडला तर आंबोळ्यांका ना आम्ही पोळयो म्हणतो. पोळयो पोळयो शुद्ध मराठी भाषेमध्ये पोळ्या, कळलं का? तर पोळ्या म्हणजे आंबोळी, आणि म्हणजे शुद्ध मराठी भाषेमध्ये आपण पोळी म्हणजे चपाती असं म्हणतो, म्हणजे पोळी भाजी, चपाती भाजी वगैरे. तसाच इकडे आम्ही आंबोळी पोळी असा म्हणतो, म्हणजे गावठी भाषेमध्ये पोळयो म्हणजे पोळ्या असा. तर आमकां आंबोळे खायनसारखे वाटले हयसर. <laughs> तर आम्ही मी सोमवारी हे आंबोळे करतय. काय नाही, रात्री पिठात पीठ भिजत ठेवलेलं आहे मी आणि सॉरी आंबवत ठेवलेलं आहे. आणि ह्या मस्त असे आणि खूप सुंदर असे खुसखुशीत झालेले हे आंबोळी पोळी आहे. पोळयांचो घाट घातलंय खरो, पण खूप उशीर झालो म्हाका. छान झाल्ले, मन समाधानी झाला कारण ते झाले सुंदर रुचकर एकदम. पण काय झालं माहिती असा, उशीर भरपूर झालो म्हाका जेवणाक वगैरे. मग शेवटी मी जेवणाक कुकर लावलंय, कारण मांजरांका आमच्या भात लागताच. मग मांजरांसाठी थोडंसं आणि आमच्यासाठी थोडंसं, पण भात कोणीही खाऊक नाही आम्ही, कारण पोळीच इतके सुंदर झालेले ना, तर भात खाण्याची काही इच्छा नाही झाली कोणाकच. मग आम्ही पोळी भाजी असाच खाल्लो. भाजी म्हणजे आम्ही गोडी बटाट्याची भाजी मी केलेली आहे त्या दिवशी. तर एका बाजूक मी बघा कुकर लावतोय आणि एका बाजूक मी पोळी करतोय, असा माझा आपला चालू होता. आणि आज असा मंगळवार आणि आम्ही ह्यो जो गडगो असा ना तो करून घेवचो ठरवलेलो. म्हणजे समोरचो आमचो गडगो जरा खराब झालेलो होतो. खूप वर्ष झालेली या गडग्याक. त्याच्या दोन्ही साईडचे आमचे गडगे असत ते नवीन केलेले असत, पण ह्यो समोरचो गडगो आमचो करूचो राहत होतो. आणि ही गाडी इलेली असा सिमेंटच्या पोत्यातून आम्ही वाळू आणि हे खडी आणलेली असा, विकत आणलेली असा ही सिमेंटच्या पोत्यातून वाळू आणि खडी. म्हणजे माका माहिती नाही अशी किरकोळ मिळता ती, म्हणजे संतोषला पण माहिती नव्हता किरकोळ मिळता ती. तर आमकां जे गवंडी होते ना चव्हाण म्हणून, त्यांनी सांगितल्यानी की अशीच किरकोळ आपणाक हवी असत तर वाळू आणि खडी अशी पोत्यावरती मिळता. मग तेनीच आमकां सांगितल्यानी कोणाकडे मिळता वगैरे ती. मग आम्ही ही अशी मागवलेलो वाळू, सिमेंट आणि खडी असा.
तर बरा असा ना. माका वाटला काय की असं डंपर भरून वगैरे मागवची लागता किंवा किरकोळ हवी असत तर ट्रॅक्टरने मागवची लागता. तर मी आणि संतोष म्हणत होतो की आपणाक थोडीशी ना वाळू वाळू आणि खडी अशी आणून ठेवूक हवी. आणि आता प्रश्न रवलो की चिऱ्यांचो. मी तांकां ता पण विचारलें, म्हणल्यार चिरे आपणाक किरकोळ मिळतात काय, तर ते म्हणाले नाही मिळत चिरे किरकोळ, पण हवे असतील तर तुमकां मी सांगतय म्हणून. तर ह्या सगळा ते बिचारे उतरून ठेवतात, त्यांनीच सांगितल्यानी ऑर्डर वगैरे त्यांनीच दिल्यानी आणि त्यांनीच मग हे उतरून वगैरे घेतल्यानी. आणि तो ड्रायव्हर उभो असा कमरेवर हात घेवन. तर ह्या जो आम्ही गडगो ना बाबांनी क म्हणजे हा जवळजवळ तीस ते पस्तीस वर्ष झाली या गडग्याक आणि बाबांनी ह्यो त्यावेळी बांधून घेतलेलो आणि त्याचे चिरे वगैरे पण खूप मोठे होते आणि तेच चिरे आम्ही परत लावून घेतलो. आणि ह्या सिमेंट चार पोती फक्त लागला सिमेंट. आणि हय माझी गाडी असता ती गाडी मग मी अंगणात नेऊन ठेवलेली आहे कारण त्याच्यावरती सिमेंट उडतला म्हणून, टू व्हीलर माझी ॲक्टिवा. आणि तर तीस पस्तीस वर्षां झालेली आणि त्याचे चिरे फू खूप मोठे होते, जुन्या काळातले चिरे ते. ते उचलून उचलून बिचारे दमले, पण त्यांनी काम मात्र खूप सुंदर केले आणि मात्र गडगो इतको सुंदर केलेलो असा तो पुढे तुमकां मी आता दाखवीनच. आणि ही बघा अंगणात माझी टू व्हीलर ठेवून दिलंय. ऊन मस्त त्या दिवशी ऊनही पडलेला, म्हणजे पावसान इतको उपकार केल्यान ना की त्या दोन दिवसात ना अजिबात हे पडाक नाही होतो, पाऊस पडाक नाही होतो. आणि गडगो पूर्ण झालो आणि संध्याकाळी म्हणजे तांकां आमी ह्याच्या गेटच्या समोर पण आमी कॉन्क्रीट घालूक सांगितलेलो आणि इतको पाऊस सुरू झालो ना म्हणजे कॉन्क्रीट सुकल्यानंतर हा. आणि ही मंडळी बघा आमची कशी उन्हात बसली आहेत ऊन घेऊसाठी चपलाच्या स्टँडवरती. आणि ह्या आमचा जा परी असा ना काळ्या कलरचा ता बहुतेक गुड न्यूज असा त्याच्याकडे हा. तर ह्यो मोठो बोको बाहेरून येता, ह्यो मोठो ह्यो पण थंयसर बसलो हा बघा कसो खावसाठी येता कायम ह्यो आमच्याकडे. ह्यो बोको कोणाचो असा काय असा काय माहिती नाही, पण तो येता आमच्याकडे कायम. आणि हे बघा बांधकाम चालू असा, गवंडी काम करूक सुरुवात केल्याने मस्त. हे तुमचा तुम्ही जवळपास जर असाल ना इकडे कणकवली आणि वगैरे तर तुमका जर हवा असात तर माका मेसेज करा, म्हणजे कमेंटमध्ये सांगा आमका हवे आहेत म्हणून गवंडी. तर हे खरोखर खूप सुंदर काम करतात. आणि ह्या गुलाब बघा किती सुंदर धरला, आता मी कॅप्चर करण्याचा प्रयत्न करते. आमच्या कसा गेटाक ना गॅलरीच्या गेटाक कायम लॉक असता, मी तो लॉक काढून परत म्हटलं खंय बाहेर जायचं म्हणून मी थैल्या थंयसूनच मी त्या कॅप्चर करते. आणि ह्या दुसऱ्या दिवशीचो सीन असा. तर ह्यो बघा आमचो गडगो किती आता उंच झालो तो पुढचो, ह्याच्याही पेक्षा उंच केलेलो असा आमचो गडगो.
मी व्हिडिओ बनवतो, यूट्यूबला टाकतोय, समजला.
तो मी त्याचा मी शूटिंग घेऊक नाही असे.
बाकी काही नाही.
आता बाहेर पाऊस पण असा जाऊन आत्ता मी जर घेईन तर मी नंतर त्या व्हिडिओमध्ये कधीतरी दाखवेन किती उंच झालो गडगो तो. तर ह्या बघा रस्त्याच्या बाजून मी शूटिंग घेतले. तेच चिरे असत हा, म्हणजे जुन्या काळातले तीस वर्षापूर्वीचे चिरे चिरे असत, पण कसे नवीन वाटतात बघा. आणि या ठिकाणी गेटच्या समोर सिमेंट कॉन्क्रीट घातलेला असा आत्ता या पूर्वीचा.
हा तू इलस इलो माझ्या मागना, चला घरात चल.
आणि ह्या ठिकाणी ना एक पक्षी असा बघा, ह्यो तुमका दिसता काय म्हणजे दिसता तसो व्यवस्थित ह्यो पक्षी. ह्या पक्षाचं नाव काय आहा तुमका माहिती असला तर नक्की सांगा. तर ह्यो पक्षी रोज येता आणि थंयसर आमचा पपईचा झाड असा ना त्याच्यावरती काही पपई धरल्यात आणि ते पपई खावसाठी तो येता. म्हणजे एक पपई त्यांना टोचून टोचून तोडून ठेवलेलो असा आणि तो आम्ही नंतर काढूकव नाही तो पपई. म्हटलं ही पक्षी येऊन खातात तर खाऊन देत, म्हणजे माझी नाही आयडिया ही, मी तर काढून टाकला असते, पण संतोषनी तो माका ठेवूक लावलेलो असा. ह्यो बघा ह्यो पपई संतोषनी माका तो ठेवूक लावलेलो असा, कारण ते निसर्गाच्या विरुद्ध कधीही जात नाही. ते म्हणतात की त्यांचे हे सगळे जे जागा असत ते आम्ही कॅप्चर केलो आणि म्हणून ते इकडे येतात. त्यांका आता पावसाळ्यात एवढं पाऊस पडता त्यांका कायच खाऊक गावत नाही असा, म्हणून ते आता वस्तीत येतात आणि काहीतरी आपल्या अन्नाच्या शोधात असत, तर त्यांचं अन्न आपण काढून घेऊ नये असा त्यांचा म्हणणं असा. तर तो आता बघा झाडावरती आपण माझी चाहूल लागली ना थोडी असा, म्हणजे मी दिसल्याबरोबर तो पळालो. आता त्याचा काय मी शक्य नाही झाला माका त्याचा शूटिंग घेणं.